हॅलो, मी आज तुम्हाला चिमणी पक्षीचा राजा याची गोष्ट सांगणार आहे. एकदा पक्ष्यांचा राजा म्हणतो की एकत्र जाऊ नका, गर्दीत जाऊ नका. पण ते चिमणी जो आहे, पण ते ऐकत नाही, जाते. तेवढाच जो गाडी आहे ते बघते की गाडी आलेली आहे. ती विचार करते, जाऊ दे तिला मी तर मग ती विचार करते, थोडे असून थोडे अजून दाणे खाते मी. पण तेवढ्यात काय झालं, गाडी गेली त्याच्यावरनं आणि तिच्या बिचारीचा मृत्यू होतो. याच्यातून काय शिकायला मिळतं की कधी लालच या तर लालच करणं चांगलं नाही, म्हणून कधी लालसा करू नये. अशी होती पक्ष्यांची राजाची गोष्ट. बाय.